नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण जांभळीमधल्या नवीन जातीची माहिती घेणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता नेहमीप्रमाणे आपल्या नर्सरीमध्ये रोपांचं हे जे लोडिंग चालू आहे ते पाथर्डी लोसर खांडगावसाठी हे लोडिंग चालू आहे. गीते पाटील म्हणून जे आपले गावचे सरपंच आहेत त्यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आणि या जा व्हिडिओमध्ये आपण पांढरी जांभळ म्हणजे स्थायी जांभळ याबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, ही जी जांभळ आहे याची लागवड म्हटलं मित्रांनो तर आपल्याला बारा बाय बारावर लागवड करायची आहे. एकरी तीनशे साडेतीनशे झाडं बसतात आणि येणाऱ्या पहिल्याच वर्षी, कारण ही दोन वर्षाची रोपं आहेत, लावल्यानंतर आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. अशी ही पांढरी व्हाईट जांभळ, ह्याला स्थायी जांभळसुद्धा म्हणतात मित्रांनो. आता ह्या शेतकरी जे आहेत त्यांनी आत्तापर्यंत जवळजवळ दोन ते अडीच हजार पांढऱ्या जांभळीची लागवड केलेली आहे आणि आज पुन्हा एकदा त्यांची दोनशे झाडं आपण लोडिंग करत आहोत. आणि बघू शकतोय की आपला हा इथं जे प्लॉट आहे तो पांढऱ्या जांभळीचा प्लॉट आहे आणि इथून रोपं सिलेक्टेड करून घ्यायचं काम चालू आहे मित्रांनो. बघू शकतोय आता ही जुना स्टॉकमधली आधी झाडं पण जी निभार झालेली आहेत, रिबॅगिंगसाठी ठेवलेली, त्याच्यातली रोपं भरलेली आहेत. आणि त्यानंतर आता इकडं पुढं आपलं नवीन लॉटमधली पण झाडं घ्यायची चालू आहेत, फ्रेश रोपं आहेत ती पण. तर मित्रांनो, अशी आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. तर मित्रांनो, एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येण्यापूर्वी अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. रोपं घरपोच येतात, दोन ते चार दिवसामध्ये रोपं घरपोच येत असतात. आता मित्रांनो, ही जी गाडी चालू आहे आपली भरायची ती कराड, सातारा, श त्यानंतर पारनेर वगैरे ह्या भागामध्ये लो अनलोडिंग करून पुढं नगरसाठी प्रॉपर जाणार आहे. आणि त्यानंतर पाथर्डी असेल, असं ह्या गाडीच्या गाडीमध्ये एकूण टोटल जवळजवळ चार ते पाच शेतकऱ्यांचा माल आहे. आता ह्याच गाडीमध्ये आपण आपले कराड नांदगावचे उत्तम पाटील असतील त्यांच्यासाठी पेरू रोपांचं लोडिंग करणार आहे. त्यांचं अनुदानला प्रकरण बसलेलं आहे योजनेमध्ये, तर त्यासाठी त्यांना आपण काही झाडं देणार आहोत पेरूची, तर ते सुद्धा आपण लोडिंग बघणार आहोत मित्रांनो. असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळत असतात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, डेली अपडेट मिळत असतात. आता पांढरी जांभळ म्हटलं तर मित्रांनो लवकर उत्पादन येणारी आणि लवकर फळ धरणारी अशी जात आहे. आता बघू शकतोय सध्याच्या कंडिशनमध्ये आता आज अकरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस चालू आहे आणि बघू शकतोय की आपण सध्या त्याला मोहर आहे, म्हणजे दिवाळीमध्येच ह्या जातीला मोहर येतो. आपल्याला मार्च एप्रिल मेची वाट बघायची आवश्यकता नाही. काळी जा काळ्या जांभळीसारखं, कोकण भाडोलीसारखं आपल्याला कमी दिवसामध्ये आणि लवकर उत्पादन चालू होणारी अशी ही जात. थाई जांभळ म्हणा, व्हाईट जांभळ, पांढरी जांभळ अशी विविध नावं. तर बघू शकतोय कशा पद्धतीने ही दोन वर्षाची रोपं आहेत मित्रांनो. रोप लावल्यानंतर पहिल्या वर्षीच आपल्याला याला उत्पादन धरता येते, दोन पाच किलो माल निघतो. लागवड म्हटलं तर रेग्युलर बारा बाय बारावर करायचे आहे. आपलं जे काय रेग्युलर आपण खतं टाकतो त्या पद्धतीनं खतं घालून रोपं लावायचे आहे. त्यानंतर जे काय शेड्यूल आहे ते सर्व आपल्याला बिलासोबत येणारच आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.